संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करा ही प्रमुख मागणी घेऊन या ठिकाणी भव्य असा मोर्चा निघालेला आपण पाहू शकता. बीड शहरात विराट जनसमुदाय जो आहे तो या मोर्चात सहभागी झालेला आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काळे झेंडे आहेत, जे फलक आहेत ते फलक देखील या ठिकाणी जे नागरिक आहेत त्यांनी या ठिकाणी आपल्या हातात धरलेले आहेत.
सर्वांना कळकळीची विनंती की आपण कार्यकर्त्यांना समजून घ्यावी.
नहीं चलेंगी, नहीं चलेंगी दादागिरी नहीं चलेगी यासह विविध मजकूर असणारे जे फलक आहेत ते मोर्चेकऱ्यांमध्ये आहेत.
तसेच जे मोर्चामध्ये सहभागी झालेले, जे आपले विचार या ठिकाणी त्यावरती मांडणार आहेत, तिथं समोर बसणार आहे, त्यामुळे त्यांची जागा सर्वांना विनंती आहे की बाजूला थोडंसं होऊन मधला जो हा स्पेस आहे तर या व्यक्तिमत्वासाठी आपल्याला उपलब्ध करून द्यायचा आहे.
विराट असा हा जनसमुदाय जो आहे तो या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चाच्या माध्यमातून धडकलेला आहे. आपण पाहू शकता, जर पलीकडे जर पाहिलं तर या जिल्हाधिकारी कार्यालयापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत त्या ठिकाणापर्यंत त्या ठिकाणी विराट जो जनसमुदाय आहे ते या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळतंय.
या न्यायासाठी त्या वरती, या विचारपीठावरती
दुसरीकडे याच स्टेजवरती आता काही वेळामध्ये जे जे लोकप्रतिनिधी आहेत, जे जे या मोर्चामध्ये सहभागी झाले, त्यामध्ये जितेंद्र आव्हाड असतील, त्याबरोबर बजरंग सोनवणे, सुरेश धस, प्रकाश सोळंके, छत्रपती संभाजीराजे भोसले, मनोज जरांगे पाटील यासह जे जे नेते या ठिकाणी आले ते या स्टेजवरती येणार आहेत आणि त्यानंतर त्या स्टेजवरून ते या ठिकाणी संबोधित देखील करणार आहेत.
छत्रपती संभाजीराजे या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. क्रांती सूर्य ज्ञानेश्वर जरांगे पाटील सामील झालेले आहेत आणि संतोष अण्णाचे कुटुंबीय सामील झालेले आहेत. तर त्या सर्वांना फक्त त्या ठिकाणी ते समोर येऊन बसणार आहे. अशा प्रकारचं हे नियोजन झालेलं आहे. त्यामुळे सर्वांना कळकळीची विनंती की आपल्या सहकार्याचा.
मोर्चेकऱ्यांनी मोर्चेकरी जे आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आल्याचं दिसतंय. एकूणच जर पाहिलं तर बीडमध्ये जे आहे ते वातावरण एकंदरीत तापलेलं दिसतंय. जे संतोष देशमुख यांचे मारेकरी आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, त्याचबरोबर त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी, फाशीची शिक्षा देण्यात यावी, यासह विविध मागण्यांसाठी हे मोर्चेकरी आंदोलक आक्रमक झाले.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.